आणि अशी जी विशेष एक गोष्ट तुम्हाला अगदी आवर्जून सांगावीशी वाटते ती म्हणजे ही गुढी उभारण्याच्या मागची दरवर्षी नवीन संकल्पना असते. ही दरवर्षी एक नवीन संकल्पना आणणारा आमचा गुढीमागचा गडी म्हणजे सुमित पाटील, त्याच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे.
ए दादा, ओय भाई, ये ना इकडे, इथे बस. डायरेक्ट पुढे मध्ये घालतो आरामात. काय ऐकायला येणार म्युझिक मध्ये?
खूप खूप आभार आशिषजी. आणि बाकी मंडळींना विनंती की त्यांनी.